Jalgaon Jamod शहरातील सातपुडा कॉन्व्हेंट उर्फ स्कॉलर्समध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपुडा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष कृष्णराव इंगळे तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर दलाल, सौ उर्मिलाताई इंगळे हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण सरकटे, संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, संचालिका सौ गौरीताई सातव, संस्थेचे संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, प्राचार्य संतोष बकाल, उपप्राचार्य धीरज निकळे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करून करण्यात आली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले. विशेषतः दहीहंडी आणि गोपाळ काला नृत्यांनी सर्व उपस्थितांची मने जिंकली. उद्घाटनीय भाषणात बोलताना स्वातीताई यांनी बालगोपालांना कृष्णाच्या रूपात बघून मनुष्य आपलं दुःख हरवून जातो. भगवान श्रीकृष्णाकडून आपण सर्वांना सोबत घेत सर्वांच्या सुखदुःखात सहभागी झालो पाहिजे असे सांगितले. संचालन जया सुरडकर आणि रक्षा गांधी यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि समर्पक पद्धतीने करण्यात आले. यामध्ये सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर्सच्या शिक्षकांनी आणि स्टुडंट काउन्सिलने मोलाची भूमिका बजावली. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.